नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज मी नवरात्री स्पेशल तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे भगरीचे डोसे आणि काकडीची भाजी, त्यासोबत छान गोड दही. आपण पाहू शकता, तेच तेच खाऊन जर आपल्याला कंटाळा आलेला असेल तर ही नवीन रेसिपी नक्की ट्राय करा. त्यासाठी लागणार आहे आपल्याला दीड वाटी भगर, ही आपली घरातली मीडियम वाटी आहे. त्यासोबत मी दीड वाटी भगरीसोबत मी घेतलेले आहे अर्धी वाटी शेंगदाणे. आता हे भगर कच्चे आहे पण भा शेंगदाणे हे भाजलेले आहे. आता मी दोन्ही एकत्र करून छान आधी हे दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे आणि नंतर मी थोडंसं पाणी टाकून मी भिजत घालणार आहे दहा ते पंधरा मिनटासाठी. आपण पाहू शकता, ही अगदी कोणतीही पूर्वतयारी न करता आपल्याला ही रेसिपी करता येते. त्यासोबत आपल्याला काकडीची कोश काकडीची भाजी करायची आहे. त्यासाठी मी मीडियम चार का काकड्या घेतलेल्या आहे. त्याचे सर्वप्रथम आपल्याला साल काढून घ्यायची आहे. जर आपल्या भागामध्ये काकडी चालत नसेल उपवासासाठी तर आपण स्किप केले तरी चालेल. त्यासोबत आपल्याला चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा बटाट्याची चटणीही किंवा भाजी खाऊ करू शकतो. हे बघा, मी त्या काकडीचे सालं काढून घेतलेले आहे आणि काकडीचा जो सुरुवातीचा आणि शेवटचा भाग आहे तो काढून टाकलेला आहे आणि चार म मध्यम आकाराच्या अशा छान फोडी करून घेतलेल्या आहे त्या काकडीच्या. आणि जे आपण भगर आणि शेंगदाणे भिजत घातलेले होते ते मी आता छान मिक्सरमधून काढत आहे. त्याचे आपल्याला छान बॅटर तयार करायचं आहे, बारीक पेस्ट तयार करायची आहे. ह्या वाटणासोबतच मी तीन ते चार मिरच्या घातलेल्या आहे. जर आपल्याकडे तिखट जास्त खात असाल तर हे मिरचीचं प्रमाण वाढवू शकतात. तर तसेच त्याच्यात अद्रक घातलेला आहे एक ते दीड चमचा, एक टेबलस्पून मी जिरे घातलेले आहे आणि छान असं फाईन त्याची पेस्ट केलेली आहे. असं छानपैकी मी बारीक हे मिश्रण तयार वाटलेलं आहे, आपण पाहू शकता. अशा पद्धतीने हे स्मूथ अगदी बॅटर केलेलं आहे. जसं आपण तांदळाच्या डोशांना करतो त्याप्रमाणेच हे मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जे भांड्यामध्ये आपण हे केलेलं होतं हे त्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते भांडं विसळून मी तेच पाणी यामध्ये घालणार आहे. आणि जर हे मिश्रण जास्त दाट झालं असेल किंवा घट्ट वाटत असेल तर आपण हे प्रा थोडंसं पाणी अजून अर्धा ग्लास पाणी आपण यामध्ये घालू शकतो.
आता ह्या अशा पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण डोसे घालून घेऊया. सर्वप्रथम मी निर्लेपचा तवा ठेवलेला आहे गॅसवर, तो छान गरम करून घेतला. मग त्यानंतर मी त्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि ते तवा तव्याला पसरून घेतलेला आहे आणि एका वाटीने मी हे मिश्रण स तव्यावर टाकून छानपैकी गोल गरगरीत असे हे डोसे केलेले आहे. ज्याप्रमाणे आपण तांदूळ डोसे करतो त्याप्रमाणेच हे वरई भाताचे किंवा वरई तांदळाचे आहे. त्यानंतर थोडंसं तेल मी साईडने सोडलेलं आहे आणि एक ते दोन मिनटं मी छान हे डोसा थोडासा वाफ देऊन घेणार आहे. आता बघू शकता एका बाजूने खूप छान हे झालेलं आहे. आता मी हा डोसा पलटवलेला आहे. दुसऱ्या बाजूनेही छान गोल्डन कलरवर असा हे करून घ्यायचा आहे, आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता दुसरीकडे आपण भाजीची तयारी करूया. कढईमध्ये मी तेल छान गरम करून एक चमचा जिरं टाकलेलं आहे. तसंच कोथिंबीर, कढीपत्ता आणि ता पुदिन्याची काही पानं मी चिरून घातलेली आहे. हे फोडणीत घालण्याचं कारण असं की त्याचा रंग हिरवाच राहतो आणि ते वरतून जर टाकली तर ते कोथिंबीर किंवा हे पानं काळे पडू शकतात, म्हणून ही फोडणीत घातलेली आहे. आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्याही घालू शकतो, पण मी छान थोडी झणझणीत पाहिजे म्हणून मी लाल तिखट घातलेलं आहे, साधारण एक चमचा. आता हे मस्तपैकी तेल तिखट थोडं परतवून घेतलेलं आहे फोडणीमध्ये. आणि आता मी त्या काकडीमध्ये थोडंसं पाणी घातलेलं होतं आणि मग आता हे सगळ्या मी चिरलेल्या फोडी मी त्या फोडणीत घालत आहे. काकडी मी सगळी फोडणीमध्ये घातलेली आहे. आता छानपैकी त्याच्यामध्ये मी परतवून घेणार आहे. काकडीमध्ये मुळातच पाणी असतं, त्यामुळे आपल्याला जास्त पाणी घालायची वरतून गरज नाही. आता मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आपण सेंधव मीठ खात असाल तर सेंधव मीठ वापरलं तरी चालणार आहे. म मी नॉर्मलच मीठ घातलेलं आहे. आता मी छान चारी बाजूने ही भाजी हलवून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये एक ज्यामुळे चव येईल त्यासाठी मी हे भाजी टाकून घेतलेली आहे. भाजीमध्ये मी आता एक चमचा दही घालणार आहे, त्यामुळे ह्या भाजीची चव खूपच सुंदर होईल. आपण नक्की जर आपल्या भागात खात असाल ही भाजी तर नक्की करून बघा आणि नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आणि माझ्या अशा नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर मी चिमूटभर किंवा एक चमचा आपण साखर टाकू शकतो. जर आपण साखर खात नसाल तर गूळ घातला तरी चालणार आहे.
त्यानंतर एक चमचा, एक थोडासा मोठा चमचा मी घेतलेला आहे आणि तेवढा दाण्याचा कूट घातलेला आहे. आता मी ही भाजी छानपैकी पंधरा मिनटं छान वाफ देऊन घेणार आहे आणि पाणीचं अंश असल्यामुळे मस्तपैकी आता त्या मिठालाही पाणी सुटलं आहे, दही पण आहे. मस्तपैकी शिजल्यानंतर अशी दिसते, आपण पहा आणि नक्की ट्राय करा. आणि अशी क्रिस्पी उपवासाचे माझे डोसे नक्की करून बघा. ही च ही हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये करायला कळवायला नक्की विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही.